माझी प्रतिक्रिया मी अगोदर काही माध्यमांना दिली. स्वबळावर ते ज्या पद्धतीने म्हणतात मी निवडून आलो, मी त्यांना सांगू इच्छितो नगरपालिकेतील स्वबळावर आहेत, त्यांनी स्वबळावर निवडून यावं आणि त्यांच्या अगोदर उमेदवार सांभाळावे जे एबी फॉर्म दिलेले आहेत. राहिला विषय विधानसभेच्या, ज्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादीने काय काम केलं काय नाही याचे सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. आपण जर व्यवस्थित ठिकाणी असता, आज माझं काही न्यायालयीन कामकाज असल्यामुळं निवडणुकीसंदर्भातच म्हणून मला तुम्हाला इथे पाहिजे, नाहीतर मी ते तुम्हाला पुरावे दिले असते, काम किती केलं त्याचे व्हिडिओग्राफी, माझे नोट्स, मीटिंग कुठं कुठे केल्या, कुठं कुठे फिरलो. राहिला विषय शिवसेनेनं काम केलं की नाही केलं, तर मला असं वाटतंय त्या दोघांचं हे संगनमत आहे. हे संगनमत Hingoli शहरातील जनतेला दिशाभूल करणार आहे. त्यामुळे Hingoli शहरातील जनता ही दिशाभूल होणार नाही. Hingoli शहरातील जनता ही एकमताने एकमुखाने राष्ट्रवादीच्या पाठीशी उभी आहे आणि येणाऱ्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घडी या चिन्हावर सर्वानुमते सर्व प्रभागाचे सदस्य असतील, नगराध्यक्ष असतील, यांना ते मतदान करण्याचा निश्चय यांच्या या आशा बाळगण्यातून करत आहेत. राहिला विषय राष्ट्रवादीने काम केलं की नाही केलं, मी तुम्हाला अगोदरच माझ्या बोलण्यातून सांगितलं, मी त्याचे पुरावे देईल. मात्र मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या Hingoli विधानसभेची सुरुवात बन या गावापासून होते, साखरा सर्कल मधून होतो, त्या त्याच्यात कापडशिंगी असेल, साखरा असेल, बन असेल, केळसुला असेल, सेलसुरा असेल, अनेक गावातून जी मतांची, राष्ट्रवादीच्या मतांची जी लीड सुरू झाली ती शेवटपर्यंत लीड तशीच राहिली आणि राष्ट्रवादीच्या मतावर इथले विद्यमान आमदार हे आमदार झाले, हे त्यांना विसरता कामा नये. कारण तुम्ही महायुतीचे आमदार म्हणून उभा टाकला होतात आणि आम्ही महायुतीच्या आमदाराला आमच्या अजितदादांनी जो आम्हाला आदेश दिला होता त्या आदेशाचं आम्ही पालन करत ते तुम्हाला मतदान केलंय, हे आपण विसरता कामा नाहीये.